नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
सल्लागार म्हणून काम पाहत आहेत सध्या. व्यक्तिमत्व अतिशय चांगल्या कुस्त्या होऊन राहिल्या. या या बंदोबस्ताखाली कुस्त्या होऊन राहिल्या, हे लक्षात घ्या. आम्ही स्वतः नाही, परंतु
सलाउद्दीन सलाउद्दीन मालेगाव मैदान में आजी. सलाउद्दीन पहलवान मालेगाव.
हा जो पैलवान फिरतोय त्याला कोणीतरी जोडी द्या. असे बरेच उठतात काही वेळेला. आता कोणी उठत उठतोय का?
सलाउद्दीन मालेगाव मैदानात या.
आणि त्याला त्या धुळ्याच्या पैलवानाला हर हर महादेव तालीमचा पैलवान आहे, त्याला नुरा कुस्ती चालत नाही, हे लक्षात घ्या. याला म्हणतात सिद्धा आणि चिकटी खराब पैलवान. नाही तर पैलवान नजरेत येऊन जातो, कोण कसा करतो कोण काय नाही. मालेगांव के वो चिलबिल पहलवान थे, हमारे टाइम के चिलबिल पहलवान. ऐसी कुश्ती करते कि मालेगांव और नासिक जिले का नाम उन्होंने रोशन किया था. पहलवान उनको बोला जाता है. वाह क्या बात है, बहुत बेहतरीन से कुश्ती होने जा रही है. देखो आप देख रहे हो, दुपारून सुद्धा मोठ्या जंगी कुस्त्या होतील. थांबा थांबा थांबा, मध्ये घ्या मध्ये घ्या, मध्यंतर कुस्ती घ्या.
आबा बाबा
आमचे मित्र या ठिकाणी पोलीस खात्यातील आदरणीय शेवाळे साहेब, विजयजी चौध विजयजी चौरे, सोमनाथजी पाटील सर्व या ठिकाणी पोलीस बांधव आहेत. मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आमच्या कमांड कमांडे या ठिकाणी आलेले आहेत काही सर्व तरुण वर्ग. कुठल्याही कोणाला गाल न बोट लावता आपण कायद्याचं पालन करायचं आहे. पोलीस लोक सुद्धा आपले कोणीतरी बांधव आहेत, बंधू आहेत, याची भान राहू द्या.
कुस्ती समितीतर्फे आप्पा
नुसतं पोलिसांचंच काम नाही आहे, तर आपलंही काम आहे मदत करणं.
कुस्ती समितीतर्फे अजून अकराशे रुपयाची एक कुस्ती राष्ट्रीय नगरचा पैलवान आणि पाचोऱ्याचा पैलवान याची कुस्ती होणार आहे.
कुस्तीकडे लक्ष देत आहेत वसंत बापू. सुधा मामा पगारे ही जी कुस्ती आहे, अतिशय वसंत भाऊ चौधरी त्या कुस्तीकडे निरीक्षण म्हणून काम पाहत आहेत.
गौतम पैलवान या
आपली पावती आपल्या जवळ ठेवायची पण त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही.
वाकी वाकीच्या पोराची कुस्ती चालू आहे. अतिशय चांगला पोरगा आहे हा वाकी चिंचपाड्याचा प्रवीण म्हणून.
सोमनाथ दादा पाटील.
बाहेरची लांग मारण्याचा प्रयत्न, लांग मारण्याचा प्रयत्न.
थांबा थांबा थांबा, कुस्ती झालेली नाही.
कुस्ती
अतिशय पैलवान हा खेळत आहे. वा वा वा,
खंडोजी महाराज की जय.
काय छान पैलवान आहे. लहान माणसं त्याला सुद्धा याने चांगली कुस्ती मारली. परवीन पैलवान आमचा ग्रामीण भागाचा पैलवान आहे, वाकी वाकीचा पैलवान आहे परवीन. याला म्हणतात चिकाटीची कुस्ती. बघा त्या कुस्तीकडे लक्ष द्या. वा, ए क्या बात है यार, वा वा.
आपल्या वाकी गावाची शान आहे बघा तो.
रोहित दादा बोरसे त्या कॅमेऱ्यामध्ये कैद करतात कुस्तीला.
अतिशय
श्रीराम चॅनलचे अनिलजी बोराळे, सर्व पत्रकार यांचं मी अभिनंदन करतो.
बरं, दोन मिनिटं महत्वाची सूचना आहे. अकरा एप्रिलला या ऋतिक राजपूतची भुऱ्या पैलवान यांच्याकडे एकवीस हजार रुपयाची कुस्ती चिंचपाडा या गावात होणार आहे.
गावोगावी कुस्तींची दंगल रोज चाललेली. मी तरुणांना विनंती करतो, आपलं शरीर चांगलं ठेवा. घरात एक तरी पैलवान पाहिजे, पण तो पैलवान कसं पाहिजे? ओरिजिनल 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 पैलवान पाहिजे, लक्षात घ्या.
फिरते राहा, फिरते राहा,
सोनगीर पोलीस सोनगीर पोलीस स्टेशनचे आपले तापटे साहेब आले, मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. शाबास परवीन. परवीनच्या शरीरापेक्षा समोरचा पैलवान बी चांगला ताकदवान आहे.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, माती टाका थोडीशी यांच्या अंगावरती माती टाका.
शिगाटीचं शरीर आहे त्याचं, परवीनचं.
डाव बघा, डाव प्रवीणचा डाव, प्रवीण डाव करायचा प्रवीण.
शाबास.
आपल्या ग्रामीण भागातले सर्व लोक या प्रवीणची कुस्ती बघत आहेत.
बाप
सर्व कुस्ती प्रेमी, कुस्ती शौकीन या ठिकाणी.
बा बांगडी डाव घेत आहे, पण त्या डावात तो सुटून जात आहे. पर परवीनच्या डावपेचामधून झाला.
बघा, कलेजांग मारण्याचा प्रयत्न केला होता.
बांगडी, निकाल आणि कलिजांग या तिघ डावपेचामधून एक ना एक कोणता तरी डाव सुटून जात असतो. हे पंच इथे संभा ढोले म्हणून काम पाहत आहेत. अतिशय चांगले पैलवान आहेत ते. चला, प्रतापबाबाजी पाटील, राजेंद्र गांगुर्डे, वसंतराव चौधरी, जटी आबा नगरकर सर्व या ठिकाणी आपण या कुस्ती देखील पंचावर काम पाहत आहात.
हे खाली बस, सरका मागे, सरका मागे, सरका, हे सरका मागे, सरका, सरका खाली बस, बस खाली बस.
दुपारून जंगे आणि मोठ्या मोठ्या कुस्त्या होणार त्याची नोंद घ्या. अरे बापरे, वा,
डाव करायचा प्रवीण.
याला म्हणतात खरी कुस्ती. आणि ही कुस्ती होणारच आहे हे लक्षात घ्या. हे कुस्ती एकमेक कोणतरी चित पटणार आहे.
ओरिजिनल कुस्ती आणि नुरा कुस्ती ही पब्लिकला कळून जाते, लक्षात घ्या.
वा, प्रवीण कुमार हा चांगला एक पोरगा आहे. समोरचा बी चढवड पैलवान आहे, तसं काही नाही. वा, शाबास. फिरते राहा, पंचांनी फिरते राहायचंय. फिरते राहिलं म्हणजे कुस्त्या चांगल्या होत्या हे लक्षात घ्या. वरती बिल्डिंग वर बसलेल्याने आपलं मन घट्ट धरून बसायचं, लक्षात घ्या. सगळ्यांना विनंती आहे माझी.
वा
अतिशय पैलवान परवीन पैलवानने अतिशय चांगली कुस्ती मारली.
प्रवीण
वाकी चिंचपाड्याचा पैलवान परवीन यांना शाबासकी आमच्या शेवाळे साहेब यांनी दिलेले.
वाकी चिंचपाड्याचा हा प्रवीण पैलवान ही कुस्ती जिंकलेला आहे.
पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय झालेला आहे. वा,
भारतीय नगर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. ऐतिहासिक मध्ये सुद्धा कुस्त्या होत होत्या, रामायण महाभारत मध्ये कुस्त्या होत होता आणि आता कलियुगामध्ये कुस्त्या चालू आहेत.
आता ही.
परवीनने चांगली कुस्ती मारली.